चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आणि आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारता झालाय की अखेर ऑगस्ट महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी एकच कळकळीची हात जोडून विनंती करतो की कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलेलं आहे. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि म्हणून एकच विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवलं आहे आणि म्हणून माझी मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यायला हवं, ज्याच्यामुळे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी एक्स्ट्रा ऊर्जा व प्रोत्साहन मिळत राहते. जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर याच्यामुळे आपल्याला सुद्धा येणारा व्हिडिओ सातत्यानं बघावयास मिळत राहतो. म्हणूनच आपल्याला विनंती केली की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर देशांतर्गत बाजारामध्ये ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येणार की मग मंदी.
जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी कांद्याची दर पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारी कांद्याची मागणी पुरवठ्याची स्थिती, देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला असणारा कांद्याचा शिल्लक साठा व ऑगस्ट महिन्यात घडू शकणाऱ्या घडामोडी व त्यांचा होणारा परिणाम या सर्व प्रश्नांची उत्तरे घेतल्यास लक्षात येईल की ऑगस्ट महिन्यात कांदा दरात तेजी येणार की मग मंदी. चला तर जाणून घेऊयात या प्रश्नाचं आता अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला कांद्याचा बाजारभाव हा आपल्याला 1500 रुपये प्रति क्विंटलपासून 1700 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या काही दिवसांमध्ये कर्नाटकचा कांदा येणार या अफवेमुळं पॅनिक सेलिंग वाढली होती, त्यामुळे थोडासा कांदा दबाव दिसत जरी असला तरी तुम्हाला सांगतो इथून पुढे कांद्याचा बाजारभाव 100% सुधारणार. ऑगस्ट महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर परिप्रेक्ष्य बघितला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चीन आणि पाकिस्तानची कांदा विक्री 100% घटणार आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात गॅप निर्माण होणार आहे. दुसरीकडे अवकाळी पाऊस जो उन्हाळ्यात झाला होता त्याच्यामुळे देशात सुद्धा चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याचा शिल्लक साठा हा कमी दिसतोय. आणि या घडामोडीबरोबरच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यावा लागेल की ऑगस्ट महिन्यात बांगलादेश कांद्याची रेकॉर्ड खरेदी करणारच आहे, कारण इथं मार्गच नाही, त्यांना घ्यावंच लागणार. आणि दुसरीकडे मोदी सरकार बिहारच्या निवडणुका ज्या दिवाळीनंतर त्यासाठी कांदा खरेदी प्रचंड प्रमाणात करणार आहे. आणि या सर्व घडामोडींसोबत अशी कोणतीही घटक किंवा घटना नाही की ज्याच्यामुळे ऑगस्ट महिन्यात कांदा बाजारभाव या ठिकाणी दबावात राहू शकतील, कारण ऑलरेडी कांदा बाजारभाव उत्पादन खर्चापेक्षा कमी आहे. ओव्हरऑल सिच्युएशनचा विचार केला तर कुठेतरी कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यामध्ये देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये गॅप निर्माण होण्याची शक्यता असल्यामुळे कांद्याच्या बाजारभावात आपल्याला ऑगस्ट महिन्यात फक्त आणि फक्त तेजी दिसणार, मंदीची कोणतीही संधी या ठिकाणी अजिबात दिसत नाही. आता प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की जर आपल्याला ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात तेजी येताना दिसणार असेल तर मग ऑगस्ट महिन्यात कांद्याच्या बाजारभावात नक्की किती तेजी येऊ शकते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा, ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला कांदा बाजारभाव हे आपल्याला 1800 ते 2200 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसतील.
त्याच्यानंतर कांदा बाजारभाव 2500 रुपये प्रति क्विंटलच्या दिशेने आगेकूच करतील आणि सगळं काही व्यवस्थित घडलं, मनासारखं झालं तर कांद्याचा बाजारभाव 31 ऑगस्टपर्यंत आपल्याला 3000ची लेवल क्रॉस करताना सुद्धा दिसू शकतो. याचा अर्थ एवढाच लक्षात घ्या की कांदा बाजारभाव सध्याच्या लेवलपेक्षा 1.5 ते 2 पट आपल्याला या ठिकाणी ऑगस्टच्या शेवटपर्यंत होताना दिसतील. म्हणजे फक्त तेजी आणि तेजी आणि प्रचंड तेजीची शक्यता व्यक्त व वर्तविल्या जात आहे. अशा परिस्थितीमध्ये मग कांदा विक्री करण्याचा विचार करत असाल तर एकच सल्ला आपणास देऊ इच्छितो की सध्याचा जो भाव आहे तो अजिबात विकण्यासाठी उपयुक्त नाही. आपल्यापाशी असणारं 24 कॅरेटचं सोनं पितळेच्या भावात विक्री करू नका, नाहीतर पश्चाताप आपल्याला भविष्यात होऊ शकतो. कारण आपण फार काळ थांबलेला आहात, पण आता कांदा बाजारभावात प्रचंड तेजी येण्यासाठी जास्त काळ वाट बघावी लागणार नाही. जसा कांद्याचा बाजारभाव ऑगस्ट महिन्यात 3000ला गवस निघाला, तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात आता देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी जरूर पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.